पांडुरंग, राजेगावलाच आहे मी, तिथंच उशीर झाला कारण मला पोहोचायला उशीर झाला.
हा साहेब.
केजला खूप प्रवेश होते, त्यामुळे खूप हे झालं.
हं, हं, हं. हो, काय अडचण नाही.
आणि आणि नऊ वाजता अ, बीडला मीटिंग आहे खूप महत्वाची.
हं.
तर मी एक काम करतो बरं का,
हं, हं.
उद्या सकाळी आठ वाजता तुझ्या घरी ये- त- तु- आपल्या तुझ्या मानेवाडीत येतो सकाळी आठला.
काय अडचण नाही साहेब. बाप्पा, पण उद्या आम्ही दहाव्याला जाणार आहे सकाळी.
किती वाजता?
अ, सात वाजता निघणार होतो, तर पंढरपूरला जायचंय ना.
नाही, उद्या आठ वाजता निघा ना तुम्ही, आठला बरोबर शार्प पोहोचतो मी.
हं.
हा, आठला येतो म्हणजे येतो मी कोणत्याही परिस्थितीत.
हं, चालेल.
इकडली दुनिया तिकडं होऊ दे, आठला मी बरोबर तुझ्या मानेवाडीत आहे. सातला मी निघतो कारण ते चौसाळीहून रस्ता खूप खराब आहे तुझ्याकडं, त्यामुळं एक तास लागेल असं गृहीत धरून निघतो मी.
हो. हो. चालेल बाप्पा.
हा, प्लीज.
हो.
हो,
चालेल, चालेल. हो.
तिकडे पिंपळवाडीला पण सा- पिंपळगावला पण सांग.
हो, सांगतो त्यांना मी सांगतो.
हा हा, मग त्यांना मग अ, अगोदर तुझ्या तिथं भेटून नंतर तिकडे जातो.
हो, हो, हो. हो, चालेल साहेब. हो, ठीक.
हो हो.
हा साहेब.
रस्त्यात आहे बरं का मी, पालीपर्यंत, पालीच्या पुढे आलोय.
हो हो हो, या साहेब. थांबलो तो वाट पाहत. हो.